माता की. आज आपल्या भंडारा पोलीस विभागाच्या माध्यमातून आणि या कारधा पोलीस स्टेशनचं सौंदर्यीकरण या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते उपस्थित आपल्या आमच्या सर्वांचे लोकप्रिय नेते आणि आपल्या भंडारा जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री सन्माननीय संजयजी सावकारे साहेब, ते उपस्थित आपल्या क्षेत्राचे सन्माननीय खासदार माननीय प्रशांत भाऊ पडोले, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी संजयजी कोलते, आपल्या या पोलीस विभागाचे, जसं मला वाटतं जोशी साहेबांनी सांगितलं, कर्णधार नॅशनल हायवे आणि असे सुंदर मागील ज्यावेळेसपासून मला वाटतं 6-8 महिन्यापासून जिल्ह्यात एक चांगलं प्रशासनाच्या माध्यमातून म्हणा, पोलिसिंगच्या माध्यमातून म्हणा आणि क्राईम कंट्रोलमध्ये म्हणा, चांगलं उत्कृष्ट काम करणारे नरुलजी हसन, कातकडे साहेब, कुलकर्णी सर, पिसाळ साहेब, भुसारी साहेब आणि उपस्थित आदरणीय मंच आणि इथे मोठ्या संख्येने उपस्थित सर्व पोलीस विभागातील कर्मचारी, अधिकारी, सर्व या भागातून या शहरातून आलेले सर्व गणमान्य नागरिक, बंधू भगिनींनो, मित्रांनो, एकतर पालकमंत्री साहेबांना आज अनेक कार्यक्रम करून परत त्यांना 5 वाजताची फ्लाईट पकडायची आणि म्हणून आम्ही ठरवलं होतं की आम्ही कोणीच भाषण देणार नाही, नुसतं नरुल हसन साहेब आपलं प्रस्तावित करतील आणि पालकमंत्री साहेब त्यानंतर आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील. पण मग आता पोलीस विभागाने आदेश केला तर ऐकाच लागतं, कारण आम्हाला त्यांच्याच प्रोटेक्शनमध्ये चालावं लागतं. म्हणून मग म्हटलं दोन शुभेच्छाचे दोन शब्द या पोलीस स्टेशनच्या या सुंदरीकरणाकरता आणि जसं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिलेला आहे, कारण हा गृह विभाग त्यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात काम करत असतो आणि गृह विभागात आता जर जितकेही पोलीस स्टेशन मागील 14 ते 19 मध्ये त्यांच्याकडे गृह विभाग होता आणि मागे 22 ते आणि आतापर्यंत गृह विभाग माननीय फडणवीस साहेबांकडेच होतं आणि अनेक जागांवर त्यांच्यासोबत अनेक पोलीस स्टेशनच्या उद्घाटनच्या कार्यक्रमाला, नवीन पोलीस स्टेशनच्या उद्घाटनच्या कार्यक्रमाला जाण्याचा योग आलेला आहे. आणि आता इतके हायटेक सगळे पोलीस स्टेशन होत आहे. मी मागे काटोलमध्ये गेलो होतो तर ते पोलीस स्टेशनच नाही वाटत होतं, सुंदर अशी चांगले कुठेतरी विदेशातलं कोणतरी अमेरिका किंवा लंडनमधला एखादं पोलीस स्टेशन आहे या प्रकारचं इतकं सुंदर ते पोलीस स्टेशन त्यांनी बांधलं होतं. याही आज कारध्याला आलो तर मी म्हटलं पोलीस स्टेशन आहे की काय, ते तर म्हटलं मी SP साहेबांना म्हटलं की तुमच्या कार्यालयापेक्षाही सुंदर हे पोलीस स्टेशन झालेलं आहे. कारण SP साहेब बोलले आता माझंही कार्यालय आता होणार. पण एक आता नुकतंच माननीय फडणवीस साहेबांनी आपला जिल्हाधिकारी कार्यालयाला मंजुरी दिलेली आहे, नवीन जिल्हाधिकारी कार्यालय होणार.
SP कार्यालय होणार. आणि सगळ्यात मोठं काम जर आज फडणवीस साहेबांच्या माध्यमातून या राज्यामध्ये जर होत आहे तर ते आपले जे या गृह विभागात आपले पोलीस आपले जे 24 तास जे आपली सेवा करतात, आपली रक्षा करतात, या लोकांना सगळ्यात मोठी जर समस्या होती तर यांच्या परिवाराला राहण्याकरता चांगले घरं नव्हते. आणि हे जर एक चांगलं काम होतं पोलीस हाऊसिंगच्या माध्यमातून इतक्या मोठ्या प्रमाणात मोठ्या मोठ्या शहरांमध्ये त्यांचे घरं बांधण्याचं काम सुरू होतं. आज एखाद्या पोलीसवाल्याला कोणी इन्स्पेक्टर असणार किंवा कॉन्स्टेबल असणार किंवा PSI असणार, या लोकांना जर समजा मुंबईसारख्या किंवा पुण्यासारख्या शहरामध्ये जर बदली झाली तर मोठं शहर भले असलं पण त्यांना एक भीती असते की बाबा इथे आता आपल्या राहण्याची व्यवस्था कशी होणार. आणि जर नागपूरमध्ये, मुंबईमध्ये म्हणजे एकदम सुपर 5 स्टार टाईप क्वालिटीच्या बिल्डिंग्स यांच्या राहण्याकरता पोलीस विभागाच्या कर्मचाऱ्यांकरता चांगल्या बिल्डिंग्स आता तयार होत्या आणि झालेल्या आहेत. निश्चितच या माध्यमातून, कारण पोलीस विभाग आपली रक्षा त्याच वेळेस करणार ज्यावेळेस त्याचं घर सुरक्षित राहणार, त्याचं घरही सगळं सुखसुविधा उपलब्ध राहणार. नाही तर इथे कुठेतरी इथे ड्युटी करा, 24-24 तास ड्युटी करा आणि घरी त्यांचा परिवार हाल अपेष्टा होत असणार, हे बरं दिसत नव्हतं. आणि म्हणून फडणवीस साहेबांनी मागे लागून एक सगळ्या पोलिसां कर्मचाऱ्यांसाठी पोलीस हाऊसिंगच्या माध्यमातून चांगले घरं देण्याचा निर्णय घेतला. आशु भाऊ, आपण या बसा. निश्चितच आपल्या भंडारा जिल्ह्यामध्येही चांगली कारवाई मागील अनेक दिवसापासून होत आहे. एक रेतीच्या संदर्भात मी हसन साहेबांना आठवण करून दिली, कारण बाकी जिल्ह्यांसोबत जोपर्यंत कंपॅरिझन होत नाही तोपर्यंत आपल्या जिल्ह्याचं म्हणजे तुम्ही 75 कोटी म्हटलं पण लोकांना माहीतच नाही की बाकी जिल्ह्यांमध्ये किती होत आहे. बाकी जिल्ह्यांमध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये, नागपूर ग्रामीणमध्ये मला वाटत नाही की वर्षभराची 15-20 कोटीच्या वर रिकव्हरी करता आपण 9 महिन्यात 75 कोटी रुपयाची आपण रिकव्हरी केलेली आहे. आपला रेव्हेन्यू जे आहे रेतीमध्ये, कारण मागे नागपूरच्या DPDC मध्ये, कारण मी सगळीकडे महाराष्ट्राचा आता आमदार आहे, तर अनेक DPDC मध्ये मला जायचा योग मिळतो, तिथे भंडाऱ्यातनं रेती येतं, भंडाऱ्यातनं रेती येतं असा विषय सुरू होता. मी त्यांना म्हटलं की नागपूरमध्ये 12 विधानसभा क्षेत्र आहे, म्हणजे इतकं मोठं नागपूर शहर आहे, नागपूर जिल्हा आहे, आणि तिथनं रेतीचं जर म्हणजे मायनिंगचा फंड जो आहे रेतीच्या पासनं तो 25 कोटीचा आहे. आणि एकट्या भंडारा जिथे 3च विधानसभा आहे, म्हणजे इतकं छोटं भंडारा जिल्हा असून सुद्धा 100 कोटी रुपयाचं रेव्हेन्यू आपल्याला भंडाराच्या रेतीमधनं येतं. आणि निश्चितच कुठेतरी आपल्या याच्यावर रेतीवर टीका करणे किंवा आपल्या इथे रेती माफी आहे की रेतीवर हे असणं ते चुकीचं आहे आणि कुठेतरी आपल्या जिल्ह्याची बदनामी करण्याचं काम अनेक लोक करत असतात. आणि म्हणून मी हसन साहेबांना सांगितलं की बाकी जिल्ह्यांसोबत तुम्ही या गोष्टीची कंपॅरिझन करा. आणि निश्चितच हसन साहेबांनी एक मला असं वाटलं एक उच्चांक गाठलेला आहे. आता मला वाटतं हा जर 75 कोटी म्हणजे जवळपास वर्षाकाठी आपण 100 कोटी रुपयाचे पेनल्टी घेऊ आणि 100 कोटी रेव्हेन्यू कलेक्टर साहेब बरोबर आहे की रेव्हेन्यू आपला 100 कोटीचा आहे?
तो जाईल, तो वाढतोय, तो सातत्याने वाढतोय.
आता 100 कोटी तर आपला जिल्हा अधिकाऱ्याकडनं आणि 100 कोटी रुपये SP कडनं जर या प्रकारचा जर रेव्हेन्यू जर आपल्या जर आला तर
दंड वेगळा, दंड वेगळा, रेग्युलर रेव्हेन्यू सेपरेट.
हा तर 100 आणि 100 तर 200 कोटी जर आला आपल्याकडे तर या जिल्ह्यात विकास करण्याकरता आपल्याकडे भरपूर निधी इथे उपलब्ध राहणार. मायनिंग फंड जर बाकी जिल्ह्यांमध्ये बघितलं तर फार मोठा आपल्या जिल्ह्यामध्ये कमी आहे. आणि निश्चितच पोलीस विभागाला अनेक आता सक्षम करून टेक्नॉलॉजी AIचा वापर करून आपल्याला आता आणखीनही चांगलं मजबूतीकरण करावं लागणार. आता नुसतं पोलिसिंग म्हणजे पहिले जसं लाठीकाठी घेऊन आलेला एखादा कॉन्स्टेबलनी जसं काम चालायचं, बंदुकीत इथे लटकवलेल्या एखाद्या इन्स्पेक्टरच्या इथे काम चालायचं, पण आता सगळे AIचा जमाना आलेला आहे. आणि मला असं वाटतं मी या माध्यमातून पालकमंत्री महोदयांना विनंती करतो, पोलीस विभागाच्या माध्यमातून आपल्याला जवळपास 1-1.5 कोटी रुपयाचा एक प्रस्ताव आलेला आपल्याकडे साहेब, मागील अनेक दिवसापासून आलेला आहे. एक ड्रोनच्या माध्यमातून जर हे सगळ्या रेती घाटांवर सर्वे केला, अनेक गोष्टींवरती जर सर्वे केला, कारण आपल्या इथे मधात मोठ्या प्रमाणात फॉरेस्ट आहे, मोठ्या प्रमाणात पोचिंग इथे होतं, शिकार केले जातं, आणि या सगळ्या गोष्टींवरती, या अवैध धंद्यांवरती जर एक तिसरा थर्ड I म्हणून जर एखादा ड्रोनचा जर आपण जर चांगल्या ड्रोनची जर उपलब्धता करून दिली तर या जिल्ह्यातला सुखरूप करण्यासाठी एक चांगला या माध्यमातून होणार. आपल्या इथे नागपूर रायपूर मोठा म्हणजे कलकत्ता हायवे आपल्या भंडारा शहरातनं जातं, आता भले बाहेरून आपल्या जिल्ह्यातनं जातं, आणि तिच्यावरही निगराणी ठेवण्याकरता आपल्याला ड्रोनची आवश्यकता लागणार आहे. या माध्यमातून निश्चितच एक चांगलं काम आपला पोलीस विभाग करतात आहे. मी निश्चितच भंडारा पोलिसांचं फार फार अभिनंदन करतो आणि या प्रकारच्या चांगले पोलीस स्टेशन आणखीन बनव ही विनंती माननीय हसन साहेबांना सांगतो. एक इतकी तारीफ की आता पोलीस तो थोडासा हा, तर एकच मला जे आता मी फिरत असतो आणि जे मला लोक सांगतात की फार चांगला प्रशासन चालू, एकदम चांगला चालू आहे. आणि मागे आपलंही बोलणं झालं, आपल्याकडे आता थोडंसं अनेक जागेंवर ते जे MD जे आहे, MD ड्रग्सचं फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मला असं वाटतं की आता पोलीस विभागाचा सर्व नुसतं SP साहेबांनी विचार करून ते होणार नाही. इथे उपस्थित असलेले आणि जे जे माझं ऐकत आहे आणि तुम्ही तुमचे जितकेही पोलीस विभागाने जोपर्यंत 100% हिच्यावर कडक कारवाई केली नाही, कुठेतरी दुर्लक्ष होऊन राहिलं आणि कुठेतरी आपण बुवा चला असं चालू आहे आणि आपण काही लक्ष देऊन नाही राहिलं, हे चुकीचं आहे. याच्या फार तक्रारी उठतं. कुठेतरी आपल्या जिल्ह्यात बाकी कुठेही काही असलं तरी चालणार, पण आपल्या जिल्ह्यात याचं कुठेही नसलं पाहिजे, ही मी हसन साहेबांना आणि त्यांच्या पूर्ण टीमला, पोलीस विभागाला विनंती करतो. प्रकाश भाऊ, प्रकाश भाऊ अशी नाही इथे बघ, यांना विनंती करतो आणि आपल्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.